अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करायची, त्याचबरोबर सत्यनारायण कधी करायचा पौर्णिमेचा, तर त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची कृपा राहावी, अन्न कधी घरामध्ये कमी पडू नये यासाठी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करत असतो आणि ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे. पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्याच्यामुळे आपण माता लक्ष्मीच्या सेवा उपाय त्या दिवशी करत असतो. म्हणजेच काय तर सत्यनारायणाची पूजा पण आपण त्या दिवशी करत असतो. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती प्र सर्वप्रथम तर सगळ्यांच्या घरामध्ये देवघरामध्ये पाहिजे, नसेल तर पौर्णिमेला आवर्जून आणून घ्या आणि तिची पूजा अशा प्रकारे करा. कारण अन्नपूर्णा म्हटलं कीच अन्नाने भरलेली, अन्नाने परिपूर्ण अशी ही अन्नपूर्णा देवी आणि तिची आपल्याला पूजा त्या दिवशी करायची आहे. आणि चांगल्या प्रसंगी आपण तिची पूजा केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कधीही कमी पडत नाही. त्यासाठी कशी करायची पूजा बघा. तर पौर्णिमा कधी आहे, तर पौर्णिमा ही दहा तारखेला सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटाला लागणार आहे. तर ती पौर्णिमा दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा तारखेला सकाळी दुपारी एक वाजून चौदा मिनिटाला ती संपणार आहे. म्हणजेच काय तर आता ज्या महिला वटपौर्णिमेची जी काही वडाच्या झाडाची पूजा करणार आहेत तर त्यांनी अकराच्या नंतर त्या करू शकतात. तर दुसऱ्या दिवशी पण त्याचा मुहूर्त आहे पूजेचा, तर दुसऱ्या दिवशीचा पण तो ज्यांना कोणाला नाही जमलं तर दुसऱ्या दिवशी पण करू शकतात पूजा. त्या अकरा तारखेला पण वटपौर्णिमेची पूजा करू शकतात, कारण सकाळचा सुद्धा मुहूर्त तिथे दिलेला आहे. म्हणजे सकाळी चार वाजता चार ते पाच ब्रह्ममुहूर्त आहे. त्याच्यानंतर पौर्णिमा संपेपर्यंत त्याचा मुहूर्त आहे. पण चांगल्या मुहूर्तामध्ये तुम्हाला पूजा करायची असेल तर सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्ही पूजा करू शकता. आणि बऱ्याचशा बायकाला काय होतं की पिरियड्सचे प्रॉब्लेम असतात, मग कोणाला जर अशी अडीअडचण काही असेल दहा तारखेला पूजा करायला नाही चाल जमली तर तुम्ही अकरा तारखेला तुम्हाला जमत असेल तर तुम्ही आवर्जून अकरा तारखेला वटपौर्णिमेची पूजा करू शकता. कारण ही पूजा वर्षातून एकदाच आपण करू शकतो आणि ही हा जो दिवस आहे तो आत म्हणजे सौभाग्याला दीर्घायु लावी लाभावी यासाठी आपण ही पूजा करत असतो वर्षातून एकदा. तर हा दिवस म महिलांनी अजिबात घालवू नये. अडीअडचण असेल दहा तारखेला नाही जमली तर अकरा तारखेला पूजा करू शकता. तर त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा कधी कशी करायची, तर अन्नपूर्णा मातेची पूजा म्हणजेच काय तर मूर्ती असेल देवघरातली मूर्ती घ्यायची. तुम्हाला सप्तधान्य जर जमा करता आलं तर ते घ्या किंवा पाच धान्य घेतले तरी चालतात.
तर अन्नपूर्णा मातेची पूजा करायची म्हणजेच काय, तर मूर्तीला पंचोपचार तिची अभिषेक करायचा, पंचामृताने अभिषेक घालायचा, पाण्याने घालायचा. त्याच्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची, एका डिशमध्ये ती मूर्ती घ्यायची, ते तिथं खाली तिला आसन करायचं, एखादं स्वस्तिक काढा किंवा फूल तांदूळ टाकून त्याच्यावर तिला ठेवा. त्याच्यानंतर ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत जे काही धान्य घेतलेलं आहे ते धान्य तुम्ही त्या देवीच्या डोक्यावर टाकायचं आहे. म्हणजेच काय, तर धान्याने तिचा अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत, नामस्मरण करत करत ते धान्य तिच्या दे डोक्यावर टाकायचं. म्हणजेच तिच्या खांद्यापर्यंत ते धान्य आलं पाहिजे असं ते धान्य टाकायचं. त्या धान्यामध्ये तिची मूर्ती पूर्ण बसली पाहिजे, फक्त तिचं डोकं आपल्याला दिसलं पाहिजे असं ते धान्य टाकायचं. थोड्या वेळ ती मूर्ती तशीच ठेवायची. त्याच्यानंतर परत ती मूर्ती काढायची, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर आप कसं म्हणायचं ते, तर आपण स्वच्छ मूर्ती पुसून घेतली, त्याच्यानंतर तिला छान परत पाण्याने धुवून घ्या, पुसून घ्या, तिला अत्तर वगैरे लावा, हळदी कुंकू लावा. देवघरात जिथे तुम्ही ठेवता तिथे ठेवते वेळेस आधी छोट्याशा डिशमध्ये तिला तांदळाच्या राशीमध्ये तिला ठेवायचं असतं, कारण अन्नपूर्णा माते ही कधीही अन्नामध्ये असते, धान्यामध्ये असते ती, त्याच्यामुळे तिला तांदळामध्ये ठेवायचं, कारण तांदूळ हा सर्वोत्तम मानला गेलेला आहे, त्याच्यामुळे आपण तिला तांदळातच ठेवतो, शुभ मानल्या गेलेला आहे तांदूळ. अखंड तांदूळ घ्या, तुटले फुटलेले घेऊ नका. तर छोट्याशा वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, ते तांदूळ हळदी कुंकू टाकायचं, अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्याच्यामध्ये ठेवायची, देवघरामध्ये ती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर तिला फूल, अक्षदा, धूप दीप ओवाळायचं. त्याच्यानंतर तिथे बसून अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र म्हणायचं, तिला गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा. अशी अन्नपूर्णा मातेची आपण पौर्णिमेला किंवा शुक्रवारी चांगल्या प्रसंगी जर तिची अशी पूजा केली ना, तर आपल्या घरामध्ये पिढ्यानुपिढ्या आपल्या घरामध्ये धान्याची कधी कमी पडत नाही. तर असं करायचं. त्याच्यानंतर सत्यनारायण कधी करायचा आहे, तर सत्यनारायण हा दहाच तारखेला करायचा आहे. ज्या महिला दर पौर्णिमेला सत्यनारायण करतात त्यांनी उपवास करायचा, कारण दहा तारखेला पौर्णिमा आपल्या सत्यनारायण करायचा, तर त्या दिवशी उपवास करायचा, दिवसभर उपवास, संध्याकाळी सोडायचा. सत्यनारायण दहा तारखेला सायंकाळी प्रदोष काळामध्ये करायचा. कोणी महिला करत नसतील तर ह्या पौर्णिमापासून पौर्णिमापासून ते आवर्जून करू शकता, कारण ही लक्ष्मी प्राप्तीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे, भगवान विष्णूंची सेवा आहे ही. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी सदैव वास करत असते करत असते माता लक्ष्मीची तिथे अखंड कृपा राहत असते. तर सत्यनारायण आपल्याला दहा तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा. प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्य मावळण्याच्या अगोदर दीड तास, नंतर दीड तास, याला प्रदोष काळ म्हणतात. आणि ह्याच काळामध्ये जर आपण पूजा केली तर तिचं फळ आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं. तर ही पौर्णिमा सर्वोत्तम पौर्णिमा आहे, सर्वात प्रभावी ही पौर्णिमा आहे.
सगळ्या पौर्णिमामध्ये ही या पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर कोणाला नवीन सत्यनारायणाची पूजेची सुरुवात करायची असेल तर त्या आवर्जून ह्या पौर्णिमेला करू शकता. तर नक्की करा. सत्यनारायणाची पूजा करते वेळेस अगदी साधी पूजा आहे. तर बघा, सत्यनारायण तुम्हाला फोटो लागेल, बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतेच, तीन सुपाऱ्या लागतील, तीन तीन जोड पानं लागतील. म्हणजे काय तर नागवेलीची पानं आणायचे, तीन जाग्यावर दोन दोन असे जोडपान तीन ठिकाणी ठेवायचे. त्याच्यानंतर सत्यनारायणचा फोटो, चौरंग घ्यायचा, त्याच्यानंतर सत्यनारायणाची पोथी लागेल. त्याच्यानंतर श्रीयंत्र असेल तर आवर्जून सत्यनारायणाच्या पूजेमध्ये श्रीयंत्र पण ठेवावं. आणि चौरंग पाटावर पण कशावर ठेवू शकता तुम्ही पूजा. तर साधी सोपी पूजा असते, आपण घरच्या घरीही पण ही पूजा करू शकतो. तर काय करायचं, चौरंग पाट स्वच्छ पुसून घ्यायचा, खाली स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर चौरंग पाट ठेवायचा, त्याच्यावर वस्त्र अंथरायचं, व्हाईट कलरचं वस्त्र असेल तर ते अंथरा. त्याच्यानंतर त्याच्यावर सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा स्वच्छ पुसून, त्याला अष्टगंध वगैरे लावून. त्याच्यानंतर समोर कलश ठेवायचा, कलशामध्ये एक सुपारी, पैशाचं नाणं, हळदी कुंकू, अक्षता फूल टाकायचं. त्याच्यामध्ये आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं टाका, त्याच्यावर ताम्हण ठेवा, ताम्हणामध्ये तांदूळ किंवा गहू टाका, त्याच्यावर हळदी कुंकू टाका, त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवा. त्याच्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवते वेळेस त्याच्यावर पुरुष सूक्त किंवा स्त्रीसूक्ताचं म्हणून त्याच्यावर अभिषेक करायचा. स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आणि ती ताम्हणामध्ये ठेवायची, तिला हळदी कुंकू फूल अक्षता व्हायच्या. त्याच्यानंतर समोर त्या कळशासमोरच तीन जोडपानं ठेवायचे, त्याच्यावर एक कुलदेवतेची, एक गणपतीची, एक गणपतीची, एक कुलदेवतेची आणि एक वरुण देवतेची अशा तीन सुपाऱ्या ठेवायच्या. त्याच्यानंतर त्या सुपारीची सुद्धा पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर आपल्या डाव्या हाताला श्रीयंत्र ठेवायचं, आपल्या उजव्या हाताला शंख, दिवा ठेवायचा, सत्यनारायणाची पोथी ठेवायची. त्याच्यानंतर त्या देवपूजेसमोर छान अशी अशी रांगोळी काढायची, धूप दीप दाखवायचा. त्याच्यानंतर जे सत्यनारायणाच्या ग्रंथामध्ये जे पाच अध्याय दिले असतात ते अध्याय वाचायचे. त्याच्यानंतर सत्यनारायणाची आरती करायची. त्याच्यानंतर घरामध्ये जे काही गोडाधोडाचा नैवेद्य केलेला आहे तो त्या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये दाखवायचा. तर ज्या काही तीन सुपाऱ्या तुम्ही ठेवलेल्या आहेत त्या सुपाऱ्यापाशी तुम्हाला छोट्या छोट्या वाटीमध्ये खडीसाखर किंवा साखर ठेवा ठेवायची आणि बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर तुम्हाला स शिऱ्याचा प्रसाद ठेवायचा. पूर्ण प्रसादावर याच्यावर तुळशीचं पत तुळशीपत्र टाकायचं आणि त्याला नैवेद्य दाखवायचा. आणि नंतर स्वयंपाकामध्ये तुम्ही आरती वगैरे झाल्यावर तुमची जे स्वयंपाकामध्ये तुम्ही स्वयंपाक केलेला आहे ते स्वयंपाक तुम्ही नंतर सत्यनारायणाच्या फोटोला पूजेला तुम्ही तो नैवेद्य म्हणून दाखवायचा. तर अशी साधी सोपी ही पूजा आहे. नंतर मग आपण तो उपवास सोडायचा, आपला जे काही पौर्णिमेचा आपण उपवास केला आहे तो.
तर अशी ही पूजा नक्की करा, याने खूप जास्त आपल्या घरात फरक पडतो, आर्थिक परिस्थिती आपली सुधारते, घरात पैसा येऊ लागतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहण्यास खूप जास्त मदत होत असते. आज जे काही पूजेमध्ये श्रीयंत्र ठेवलेलं आहे त्याच्यावर कुंकुमार्चनसुद्धा आवर्जून करा, कारण इतर वेळेस आपल्याकडून नाही झालं तरी चालतं, पण पौर्णिमा किंवा शुक्रवार हे चांगल्या प्रसंगी आपण सत्यना श्रीयंत्रावर कुंकुमार्चन हे केलंच पाहिजे, याने अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्राप्त होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.